की कृषी मंत्री हे आता कॅनडाच्या दौऱ्यावर चाललेले आहेत. शिक्षण मंत्री शालेय शिक्षणाचे असतील ते मस्तपैकी म्हणजे GRची काडी लावली त्यांनी, तिथे तुम्ही बघता दुसरीकडे 11वीचा प्रवेश सगळा घोळ आणि घोटाळा आहे. सगळं काही होत असताना देखील कोणी याच्यावर बोलायला तयार नाहीये. आणि प्रश्न असाच पडतो, मग कर्जमाफीचा विषय असो, पीक विम्याचा विषय असो, मदतीचा विषय असो, शेतकरी 750 शेतकरी प्रत्येक आपण पाहतोय आतापर्यंत 3 महिन्यामध्ये आत्महत्या झालेली आहे. पण जे सत्ताधारी आहेत अशा मस्तीत फिरत आहेत आणि सांगतात की तुमचा बाप खरा हाच आणि तोच आहे. मुळात नम्रतेने जे फिरायला पाहिजेत, लोकांची काम केली पाहिजेत. 200 आमदारांचं यांचं सरकार असून पण जर हे हाल असतील तर मग काय करायचं? आपण पाहिलं असेल मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक गोष्टी आम्ही जे सुरू केल्या होत्या. मग साधी गोष्ट म्हणजे BST बससाठी लहान मुलांना जे गणवेश घालून आहेत, आता तर मागच्या जे शालेय शिक्षण मंत्र्यांनी घोळ घातले गणवेशच अनेक ठिकाणी पोचला नाहीये. पण हात दाखवा बस थांबवा, त्याच्यात तुम्ही मोफत प्रवास करू शकत होतात. ॲस्ट्रॉनॉमीचे आम्ही जे काही सुरू केलं होतं, थोडं एक स्पोर्ट्ससाठी करत होतो. प्रत्येक भाषेसाठी तिथे आपण पाहताय मराठी मुंबई महानगरपालिकेत 8 भाषेमध्ये 3.25 लाख विद्यार्थी अनेक वर्ष शिकत आहेत. पण आता परत ह्या सरकारच्या दुर्लक्षामुळे तो दर्जा पडतोय की काय ही भीती वाटायला लागलेली आहे. ही पिढी घडवायची असेल आपल्याला तर शाळेंवर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. काही काही शाळा जुन्या झाल्या असतात, डिलॅपिडेटेड असतात, रिपेअर चालू असतं, एका रात्रीत हे काही सगळं बदलू नाही शकत, पण प्रयत्न तर झाले पाहिजेत. आणि आता आपण पाहतोय की साधारणपणे मुंबई महानगरपालिका ज्याची 92,000 कोटीचे सरप्लस होते, प्रत्येक प्रोजेक्टला ते लिंक्ड होते. परिस्थिती अशी आहे की आज जर हेच सगळं कारभार जिथे नगरसेवक नाही, जिथे कुठल्याही कमिट्या नाहीत, जिथे लोकातून निवडून आले प्रतिनिधी नाही, जिथे महापौर नाहीये, जर परिस्थिती अशीच राहिली तर पुढच्या 6 महिन्यामध्ये कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी मुंबई महानगरपालिकेकडे पैसे नसणार. आणि हे सगळं पाप गेल्या 2-2.5 वर्षातलं भ्रष्टनाथ मिंदेंचं सरकार आणि हे भाजपचं सरकार आहे.
Rajkaran Maharashtrach या आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.